सूत्र अठ्ठ्याहत्तर. अहोचिन्मात्रमेवाहमिंद्रजालोपमं जगत अतो मम कथम कुत्र हेयोपादेय कल्पना. मी केवळ चैतन्य मात्र आहे. हा संसार जग मृगजळाप्रमाणे भासमान आहे. हे ज्ञान झाल्यामुळे आता माझ्यासाठी काहीही चांगलं स्वीकारार्ह अथवा वाईट अस्वीकारार्ह असं काहीच नाही. माझ्या लेखी ती कल्पनाच आहे. नाथ सांगतात, हे भौतिक जग, संसार, शरीर, इंद्रियजन्य सुखदुःख, विविध वासना, विकार, आकांक्षा, आसक्ती आणि सर्वात महत्त्वाचा ठरणारा अहंकार यांच्या व्यवहारावरच उभं आहे, त्यांच्यावरच ते चालतं. मुळात हा पायाच भासमान किमान क्षणजीवी आहे. मग त्याच्यावर उभा असणारा हा डोलारा नित्य सत्य कसा असेल? तो कसा टिकेल? मायेच्या मोहजालामुळे हे जग मृगजळासारखं आकर्षक वाटतं. ह्या जगातच आपल्याला हवं ते सुख मिळेल आणि आपण नेहमीच सुखात राहू ह्या भ्रमात राहून माणूस ज्ञानाअभावी त्या सुखांच्या मागे मनपूत धावत राहतो. सुखाचे क्षण हाती आल्यासारखे वाटतात, पण ते निसटूनही जातात, कारण मुळातच ते तसे नसतात. परंतु सामान्य माणूस आत्मभानाच्या अभावी सुख दुःख, हवं नको, चांगलं वाईट, फायदा तोटा, आप पर, आशा निराशा अशा विविध द्वैतमूलक परिस्थितीत जगताना आपलं मूळ रूपच विसरून जातो. असं त्यालाच सत्य मानत राहतो. म्हणूनच त्यात अधिकाधिक अडकत जातो. मात्र आत्मभान आलेला माणूस संसारात राहूनही त्यात लिप्त होत नाही. हे जग सत्य नित्य वाटलं तरी ते असत्य अनित्य आहे हे जाणून तो साक्षीभावानं ह्या जगात सामील होतो. त्याच्यासाठी आशा निराशा, हवं नको, सुख दुःख इत्यादी द्वंद्वात्मक परिस्थितीच उरत नाही. कारण ह्या द्वंद्वाच्या मुळाशी असलेले विकार, विचार, वासना आणि अहंकारच विरून गेलेले असतात. या जगात मी जगत असलो तरी हे जग माझं आणि माझ्यासाठी नाही याचं भान आणि ज्ञान त्याला प्राप्त झालेलं असतं.
जी गोष्ट मुळातच आपली नाही तिचा त्याग तरी कसा करणार? हे शरीर म्हणजे मी नाही ही जाण आल्यानं आणि मी म्हणजे केवळ केवल आत्मरूप आहे, चैतन्य स्वरूप आहे हे भान आल्यानं ज्ञानी माणूस नेहमीच जागृत, दक्ष असतो. जगात राहूनही त्याच्या मायेपासून दूर असतो, निर्लिप्त असतो, केवळ साक्षी असतो. वासना, विकार, अहंकार विरून गेल्यानं तो केवल आत्मरूपातच उरतो, त्यातच स्थिरावतो. कल्पनेत आणि कल्पनेवरच जगणाऱ्या ह्या जगात तो रमत नाही. ह्या जगात तो जगताना वावरताना दिसतो, पण रमत मात्र नाही, कारण त्याला आपल्या केवल स्वरूपाचं भान आलेलं असतं. म्हणूनच त्या चैतन्यमय आत्मरूपात स्थिर राहून केवळ साक्षीभावानं तो व्यवहार करत राहतो. राजा जनक स्वानुभूतीनंच हे प्रतिपादन करत आहे.